राज्यातील आणि भारतातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान असलेली वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, तालुका हवेली या संस्थेची बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने एका आदेशाद्वारे साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमलेली आहे. मला नवल वाटतंय की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही संस्था ऊस उत्पादकांच्यासाठी वरदान याच्यासाठी म्हणतोय, तिथे वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन चालू असतं. साखर कारखान्यांना मार्गदर्शन करणारी ही एकमेव संस्था आहे, ज्याचे सध्याचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब आहेत. तिथे सर्वपक्षीय लोक तिथे आहेत. ती काय राजकीय अड्डा नाही. शेतकऱ्यांच्यासाठी जर ही संस्था इतकं मोठं काम उभं करत असेल, नवनवीन व्हरायटी तिथं जर ऊसाचे निर्माण करणार असेल, तर त्या संस्थेला शासनाने मदत करण्याच्या ऐवजी चौकशीच्या फेऱ्यात अडकवणं हे देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या सरकारला शोभत नाही. या उलट त्याच तालुक्यातील पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, यशवंत सहकारी साखर कारखान्यातला जमीन घोटाळा असेल आणि या सगळ्यातल्या कोट्यवधी रुपयाची चौकशी मात्र तुम्ही करत नाही. तिथे मात्र डोळे झाक करतात. सिडकोमधला मोठा घोटाळा उघडकीस आलेला असताना, पुरावे त्याचे आमदार रोहित पवारांनी दिलेले असताना त्याच्यावर तुम्ही काही चकार शब्द काढत नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेला आपण बदनाम करून अप्रत्यक्षपणे शेतकऱ्यांना त्रास देतात. आपण शेतकरी विरोधी सरकार आहात हे वेळोवेळी इतर ठिकाणी दाखवून दिलेलंच आहे. परंतु वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेला चौकशीच्या फेऱ्यात अडकवून त्या संस्थेची आपण बदनामी करीत आहात, जाणीवपूर्वक त्रास देत आहात. मध्यंतरी आपण सांगितलं होतं की कुठली चौकशी नाही, परंतु वास्तवात मात्र एक कमिटी डॉक्टर संजय कोलते साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी चौकशीसाठी आपण नियुक्त केली. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. VSI ची तुम्हाला अडचण काय?